Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 4 डिसेंबरला आहे दत्त जयंती. सगळ्या स्वामी भक्तांचा, दत्त भक्तांचा आवडीचा दिवस आहे. तर बघा, बरेच जण दत्त जयंती निमित्त आता गुरुचरित्राच्या पारायणाच्या तयारीला लागलेले आहेत. काही जण बघा सामूहिक गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत, तर काही जण आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत. बघा, बऱ्याच भक्तांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असून सुद्धा त्यांना करता येत नाही, कारण वेळेअभावी. आता जॉब करणारे असो आपण किंवा आपले घरी लहान मुलं असतील किंवा इतर आपल्यावर काही जबाबदाऱ्या असतील, तर त्या सगळ्या जबाबदाऱ्यातून तेवढा वेळ काढणं आणि पारायण करणं आपल्याला शक्य होत नाही. गुरुचरित्राचा जो दिंडोरी प्रणीत ग्रंथ आहे त्यामध्ये एकूण 53 अध्याय आहेत. 7 दिवसामध्ये आपण याचं एक पारायण करणार आहोत. आणि बऱ्याच जणांना ह्या गोष्टी करणं जमत नाही, पण तुमच्या मनात आहे ना गुरुचरित्राचं पारायण करायचं, तर त्याऐवजी बघा गुरुचरित्रासारखीच एक प्रभावी सेवा आहे, ते म्हणजे बघा संक्षिप्त गुरुचरित्र पारायण. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण हे सुद्धा खूप खूप प्रभावी आहे. ही सुद्धा दत्त महाराजांची सेवा आहे. त्याचं पारायण कसं करायचं आहे, कोणी करू शकतं, कधी करायचं आहे, किती पारायण आपल्याला याचे करायचे आहेत, कधी करायचं आणि याचे नियम आणि अटी काय आहेत, पूजा मांडणी आपल्याला करायची आहे का, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्राचं पारायण हे आपल्या घरी व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. बघा, आपल्या घरामध्ये खूप निगेटिव्ह एनर्जी असतात. कोणी करणी बाधा, पिशाच बाधा, कोणा जादू टोना, किंवा बघा बऱ्याच लोकांना आपलं चांगलं झालेलं सुद्धा पाहवत नाही, तर वाईट नजर आपल्या घरावर असणे, अशा बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी आपल्या घरामध्ये असतात. तर त्या निगेटिव्ह गोष्टी जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या घरातून निघून जातात. गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तर तो दैवी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे, त्यामुळे त्यामधील प्रत्येक श्लोक हा खूप प्रभावी आहे. बघा, या गुरुचरित्र ग्रंथाचं आपल्या घरी पारायण होतं, आपल्या घरी याचं वाचन होतं, त्यावेळी बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी ह्या नाहीशा होतात. त्यामुळे बघा, तुम्ही वर्षातून एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण हे करायलाच पाहिजे. जो मेन गुरुचरित्राचं पारायण आहे तर ते आपल्याला एकदा तरी वर्षातून करायलाच पाहिजे. तुम्ही वेळातला वेळ काढून तुम्ही हे पारायण करावं असं मला तरी वाटतं. दत्त जयंती निमित्त आत्ता तुम्हाला शक्य नाही हे गुरुचरित्राचं पारायण करणं, तर बघा तुम्ही महाराजांची एक तशीच प्रभावी सेवा करू शकता. ती म्हणजे बघा संक्षिप्त श्री गुरुचरित्र. जो मेन गुरुचरित्र आहे त्याचं संक्षिप्त रूप आहे. बघा, यामध्ये एकूण 7 अध्याय आहेत.
जास्तीत जास्त बघा अर्धा ते 1 तासामध्ये तुमचा हा ग्रंथ वाचून होतो आणि खूप मोठे अध्याय आहेत बघा, अगदी छोटे छोटे असे अध्याय आहेत बघा. पहिला अध्याय इथून स्टार्ट होतो आणि इथे संपतो. अगदी 2, 3, 4 पेजेसचे असे अध्याय आहेत, पण हा ग्रंथ सुद्धा तितकाच प्रभावी आहे. असं म्हटलं आहे या ग्रंथामध्ये, जर आपण याचे संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे आपण 11 पारायण केले तर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. मोठ्या ग्रंथाचे आपल्याकडून वाचन होत नसलं तर आपण नक्कीच संक्षिप्त गुरुचरित्राचं वाचन करावं. मोठी नाही महाराजांची सेवा आपण करू शकलो तर छोटी तरी सेवा आपण नक्कीच करू शकतो. त्यामुळे पारायण कोणी करू शकतं, तर नेहमीसारखं पारायण करण्याला काही सुद्धा बंधन नाही, सेवेला काही सुद्धा बंधन नाही, प्रत्येकजण ही सेवा करू शकतो. पूजा मांडणी करण्याची गरज आहे का या पारायणाला? तर बघा कंपल्सरी नाही, तुम्ही अगदी देवघरासमोर बसून सुद्धा हे पारायण करू शकतात. किंवा बघा तुम्हाला तुमची इच्छा असेल पूजा मांडणी करायची तर तुम्ही पूजा मांडणी सुद्धा करू शकतात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. चौरंग पाट घ्यायचा, कलश स्थापना करायची. कलश स्थापना कसं करतात हे प्रत्येकांना माहितीच आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडे महाराजांचा फोटो असतो, दत्त महाराजांचा, महाराजांची मूर्ती असते, किंवा बघा तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो तुमच्याकडे असेल तो तुम्ही घेऊ शकता. स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. फोटो मूर्ती तुमच्याकडे जे असेल ते आपल्याला चौरंगावरती स्वच्छ कपडा अंथरून त्यावरती ठेवायचा आहे. आणि बघा महाराजांना पिण्यासाठी पाणी म्हणून एका छोटासा लोटा असतो, त्यामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे, किंवा एखादा छोटा ग्लास असेल, फुलपात्र असेल तर ते सुद्धा तुम्ही महाराजांसमोर भरून ठेवू शकता. तर अशी साधी सोपी पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. आपल्याला याचे किती पारायण करता येतात बघा, आपल्याला याचं 1 पारायण करता येतं, 5 पारायण करता येतात, 7 पारायण करता येतात, 11 येतात, 21 येतात, 51 येतात, 108 सुद्धा पारायण याचे आपल्याला करता येतात. बघा आता दत्त जयंती आहे, त्यामुळे आपण दत्त जयंती निमित्त आपण 11 पारायण नक्कीच करू शकतो. 11 पारायण म्हणजे बघा आता आपली दत्त जयंती आहे 4 तारखेला, तर आपण या पारायणाला अगदी बघा 24 तारखेला वगैरे आपण सुरुवात केली, 24 नोव्हेंबरला सुरुवात केली आणि आपल्या 4 डिसेंबरपर्यंत आपण ही कंटिन्यू सेवा केली तर ही 11 दिवसांची आपली सेवा होते. 5 डिसेंबरला आपल्याला याची सांगता करायची आहे. जसं आपण मेन गुरुचरित्राचं पारायण करताना करतो तशा पद्धतीने आपल्याला 5 तारखेला याची सांगता करायची आहे. अशा ज्यांना खरंच गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही त्यांनी ही 11 दिवसांची महाराजांची सेवा करावी. तुम्ही हे 11 दिवसांची महाराजांची संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुमची जी काही इच्छा असेल, जे काही तुम्ही महाराजांकडे मागितला असाल तर ती इच्छा तुमची 100% पूर्ण होणार. समजा तुमचे पिरियड्सची वगैरे डेट असेल या काळामध्ये तर तुम्ही बघा थोडं आधी अगोदर सुद्धा या सेवेला सुरुवात करू शकतात. किंवा बघा जेव्हा केव्हा हा video बघाल तेव्हापासून जरी सुरुवात केलात आणि तुमचे 2-3 दिवस पुढे दत्त जयंतीच्या नंतर 2-3 दिवस जरी पुढे गेले तरी चालेल. जेव्हा केव्हा आपल्याला या पारायणाला सुरुवात करायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी बघा आपल्याला स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. नारळ, खडीसाखर, अगरबत्ती आपल्याला घेऊन जायचं आहे. महाराजांच्या चरणी ते अर्पण करायचं आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझी अशी अशी इच्छा आहे, यासाठी मी 11 संक्षिप्त श्री गुरुचरित्र याचं पारायण करणार आहे, तर माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, अशी प्रार्थना आपल्याला महाराजांकडे करायची आहे. बघा जर समजा तुम्हाला जाणं शक्य झालं नाही मंदिरमध्ये, केंद्रामध्ये, तरी चालेल, तुम्ही घरीच महाराजांना अशी प्रार्थना करू शकतात. पहिल्या दिवशी, ज्या दिवशी आपल्याला सेवेला सुरुवात करायचा आहे त्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करतात प्रत्येकांना आता माहितीच आहे, ज्यांना माहिती नाही त्यांनी बघा आपल्या चॅनलवरती सुद्धा तो video आहे, तो तुम्ही बघू शकतात. संकल्प करताना आपल्याला अखंड बोलायचं नाही, फक्त तुम्ही आकडा सांगू शकतात, मला 11 पारायण करायचे आहेत, 7 करायचे आहेत, 21 करायचे आहेत. म्हणजे बघा अखंड का बोलायचं नाही, कारण आपण सेवेला सुरुवात करतोय तर मध्ये आपल्या मासिक पाळी वगैरे आली तर आपल्याला ती स्किप करून परत कंटिन्यू आपल्याला सेवा करता येतात. त्यामुळे असे प्रॉब्लेम्स आपल्या महिलांना येऊ शकतात, त्यामुळे आपल्याला अखंड हा शब्द वापरायचा नाही. हे पारायण करताना आपल्याला कोणते नियम आणि अटींचं पालन आपल्याला करायचं आहे, तर बघा पहिला नियम म्हणजे मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे. मांसाहार हा आपल्या घरी झाला नाही पाहिजे. तुम्हाला तर खायचाच नाही, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा मांसाहार नाही व्हायला पाहिजे, घरातील सुद्धा व्यक्ती खाणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. दुसरं म्हणजे बघा आपण वाचनाची जी आपली वेळ असेल, आता आपण संकल्पयुक्त सेवा करतोय तर वाचनाची आपली जे वेळ असेल ती फिक्स ठेवायची आहे. तुम्ही बघा सकाळी वाचताय तर तुम्ही सकाळीच पारायण करायचं, संध्याकाळीचा तुमचा टायमिंग तुम्ही ठेवला असेल तर तुम्ही संध्याकाळीच वाचायचं. दुपारी बघा 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला हा ग्रंथ वाचायचा नाही, कारण सगळ्यांनाच माहिती आहे की 12 ते 12:30 ही जी वेळ असते तर ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला परान्न वर्ज्य आहे. परान्न म्हणजे बघा आपल्याला दुसऱ्यांच्या घरचं काहीच खायचं नाही.
तुम्हाला जो आहार घ्यायचा आहे तो सात्विक आहार तुमच्या घरी बनवूनच खायचा आहे. समजा खूपच अडचण आहे, तुम्ही बाहेरगावी गेला आहात, तुम्हाला काहीच पर्याय नाही, त्यावेळेस तुम्ही पैसे देऊन तुम्ही ते बाहेरचं अन्न खाऊ शकतात. पण त्यावेळेस सुद्धा आपल्याला 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि या ग्रंथाचं पारायण करत असतो त्यावेळेस बघा आपलं जे मुख आहे, आपलं जे तोंड आहे, तर एकतर पूर्वेला असायला पाहिजे किंवा उत्तरेला असायला पाहिजे. जसं मोठ्या ग्रंथ वाचताना सांगितलं जातं की पूर्वेला आणि उत्तरेला तोंड करून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, तोच नियम आपल्याला इथे पाळायचा आहे. आपल्याला बघा शक्यतो डाव्या कुशीवरच झोपायचं आहे रात्री, कारण बघा डाव्या कुशीवर आपण झोपलो तर महाराज आपल्याला या काळामध्ये आपल्याला काही संकेत देत असतात. तर ते संकेत कसे देत असतात बघा, आपण जी काही महाराजांकडे आपण इच्छा मागितलेली असते तर ती महाराज काही ना काही आपल्याला मार्ग दाखवतात, इशारा देत असतात. त्याचबरोबर बघा या ग्रंथामध्ये सुद्धा तुम्हाला नियम दिलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगते बघा, ग्रंथाचं वाचन मनातल्या मनात करायचं नसतं, तर ते आपल्या कानांना ऐकू येईल अशा पद्धतीने करायचं असतं. ते एक लयबद्ध पद्धतीने आपल्याला या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. आणि बघा ग्रंथ हातात घेऊन वाचायचा नाही, वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. बघा आपण जेव्हा पारायण करतो तर आपल्याला मध्ये उठायचं नाही, तर एका बैठकीतच हे पारायण करायचं आहे. खूप छोटा ग्रंथ आहे, 30 ते 45 मिनिटांमध्ये सहजपणे हा तुमचा ग्रंथ वाचून होईल, त्यामुळे तुम्ही सहजपणे तो एका बैठकीत पूर्ण करू शकता. बघा हे वेद प्रकाशनचं ग्रंथ आहेत. बघा हे दिंडोरी प्रणित नाही, तुम्ही कोणत्याही धार्मिक ठिकाणी जिथे पुस्तकं भेटतात तर तिथे तुम्हाला हा सहजपणे भेटून जाईल. हे पारायण तर आपल्याला करायचंच आहे दत्त जयंती निमित्त. त्याचबरोबर बघा तुम्ही नित्यसेवा म्हणून सुद्धा याचं वाचन करू शकतात. रोज आपल्याला यातले एक अध्याय वाचायचा आहे. बघा एकूण याच्यात 7 अध्याय आहेत, तर आपलं 7 दिवसामध्ये एक पारायण कंप्लीट होतं. अशा पद्धतीने तुम्ही नित्यसेवा याची करू शकतात. किंवा बघा तुम्ही गुरुवारी पूर्ण ग्रंथाचं वाचन करू शकतात. प्रत्येक गुरुवारी तुम्ही या ग्रंथाचं वाचन करू शकतात, तेव्हा प्रत्येक गुरुवारी तुमचं एक पारायण कंप्लीट करू शकतात. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. असे साधे सोपे नियम पाळून आपल्याला या गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच विचारू शकता. आणि कमेंट बॉक्समध्ये बघा श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला सुद्धा विसरू नका. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.